नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते एकदम झटपट सुकी सुकटीची रेसिपी. तर त्यासाठी मी पहिला सुकटीला थोडंसं भाजून घेते. सुरुवातीला जर आपण भाजून घेतली तर याची चव जास्त चांगली लागते, म्हणून मी सुरुवातीला थोडीशी भाजून घेते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित थोडीशी भाजून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता सुकट भाजून झालेली आहे, तर मी तिला काढून घेते. काढून आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. हे बघा, भाजून एकदम मस्त क्रिस्पी झालेली आहे. तर आता आपण याला व्यवस्थित धुवून घेऊयात. आता यामध्ये मी पाणी घालते आणि थोडंसं धुवून घेते याला. तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एकदम मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघा. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तरी खूपच मस्त लागते. हे बघा, अशा हलक्या हाताने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपली सुकट व्यवस्थित धुवून झालेली आहे. तर मी याची भाजी बनवण्यासाठी कढईत तेल तापायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे आणि कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. हे बघा, मी खूप दोन तीन कांदे एकसाथ घेतलेले आहेत आणि व्यवस्थित बारीक केलेले आहेत. आता कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट. कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे. आता यामध्ये मी घालते आलं लसूणची पेस्ट आणि यांना व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते हिरवी मिरची. हिरवी मिरची घातल्यानंतर आपण याला व्यवस्थित परतून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आता यामध्ये मी घालणार आहे थोडीशी कापलेली कोथिंबीर आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालते दोन बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो, कांदा वगैरे सगळं बारीकच चिरायचं आहे आणि याला सगळ्याला आपण काय करणार आहोत, मिक्स करणार आहोत. टोमॅटो व्यवस्थित लाल झाला पाहिजे, नरम झाला पाहिजे. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये मी मसाले घालते. तर सगळ्यात पहिला मी यामध्ये घालते हळद, त्यानंतर गरम मसाला आणि लाल तिखट. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्याही प्रकारचे मसाले घालायचे नाही आहेत. सुकटेची सुकी रेसिपी एकदम मस्त होते. तुम्ही कुठे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. ही लवकर खराबही होत नाही. तर व्यवस्थित मी सगळे मसाले परतून घेते. एक दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाले. आता मिश्रण व्यवस्थित एकजीव झाले. यामध्ये मी घालते धुतलेले सुकट. हे बघा, अशा प्रकारे आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यामध्ये घालणार आहोत मीठ आणि कोथिंबीर. बस, याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही घालायची गरज नाही आहे, कारण यासाठी आपल्याला जास्ती वस्तूंची गरज नाही आहे. कमी साहित्यामध्येच एकदम तयार होते झटपट आणि चविष्ट रेसिपी. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं शिजवून घेऊयात. हे बघा, आपली सुकट तयार आहे एकदम. दिसायला तर खूप मस्त दिसते आणि भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच रेसिपी बघण्यासाठी. तर मी प्लेटमध्ये काढून घेते. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.